कोण लावून दिले? कोण लावून दिलं?
हे लाल्या.
हा, कोण लावून दिलं रे?
हे नाही नाही, मी नाही, त्यांनी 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 लावलं.
हा, कोण लाव,
फोन त्याचा आहे.
त्यांनी मला फोन आणायला लावला. मला सांगत होता बाळा काका आणि रवी काका बघत होते म्हणे.
कोणी फोन दिला तुला? हा, चल चल घरी, तू पण चल.
नाही नाही नाही.
हा.
बाळ्या, काय करतो रे?
काय रे? हे काय गेम खेळतोय ना.
रेंज आहे का?
मग ही बघ फुल रेंज आहे. का बरं रे?
अरे तसले व्हिडिओ सापडले.
कसले?
तसले मित्र बघत होता, लिंक बघून आले.
हा, काय म्हणतोय तू?
दे फोन मध्ये टाक,
हा, एक मिनिट थांब थांब, गेम कट करू, थांब.
दे लिंक टाकून देतो.
धर धर.
हे बाय आले.
ए रव्या, अरे काय?
हो, वरती घे, वरती घे.
थांब थांब. ए बाबा,
अरे कसले व्हिडिओ येते.
अरे बाबा, तू तर आज एक जन्नत दाखवली.
अरे जन्नत काय, इम्रान हाशमीचे पिक्चर पिके याच्या पुढं.
अरे आता आला.
आयला रवी काका आणि बाळा काका काय पाहताय?
बाळ्या, स्वर्ग आहे रे डायरेक्ट.
ए रव्या, स्वर्ग नाही, स्वर्गाच्या पुढे काहीतरी ये.
आयुष्य ते बाय.
अरे बाप. होय रव्या, थांब, दुसरा व्हिडिओ लावू आपण, थांब.
खाली घे, खाली.
हा
हा हा लाव, हा लाव, हा लाव. हा भारी दिसतोय.
आयला हे तर नवीनच आहे. काय लिहिलंय ते? हा, सौर्याच्या पाहतो आम्ही.
हा हा.
हो बाबू,
ए बाबा.
लय भारी.
हा हा.
सौर्य भेटला ना काम होऊन जाईल. फक्त सौर्य भेटला. हा, हे सौर्या, फोन आहे का तुझ्याकडं?
खरं लाल्या. नाही ना.
अरे फोन आणू शकतो तू?
नाही रे, आईले मारायला माहिती का.
अरे मला एकदम भारी गेम भेटलाय. एवढा भारी गेम आहे ना तो, तू पाहशील ना तू डायरेक्ट येडा होऊन जाशील. लय भारी गेम आहे.
तू कुठं पाहिला तो गेम?
अरे ते रवी दादा आणि बाळू दादा आहे ना, ते खालच्या रानात बसले होते, लपून पाहत होते.
हा. हा.
मी पाहिलं.
हा.
आपण पण पाहू हा?
हे इथंच थांब, मी मोबाईल घेऊन आलो.
ए थांब, इथं नको, इथं नको.
मग?
ते लपून पाहत होते ना, आपण पण लपून पाहू. तू कुठं भेटतो मला?
मग तू सांग कुठं भेटायचं.
वरच्या रानात भेटू आपण.
हा बर.
हा हा, जाय.
हा. आलो, जाय तू पटकन, मी आलो.
हा हा सौर्य कुठं राहिला काय माहित.
ए लाल्या, या कोपच्यात काय करतोय तू?
अरे त्या शेतात माणसं होती म्हणून मी इकडे आलो.
हा ते जाऊ दे, गेम लाव पटकन आपला.
हा हा, बस बस. ते काय काय पाहिलं होतं मी, काय पाहिलं होतं, काय नाव होतं? हा हा हा, ते काहीतरी यक्स हे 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 हा हे पाय.
अरे काय?
अरे ते रवे भाऊ बाळा भाऊ हेच पाहत होते ते. पाय.
हे काय असं?
हे असं होत असेल का रे खरंच?
काय माहिती.
हे रवे भाऊ ते काही बी बघता.
हे बाबा.
चालेल. लाल आणि सौर इकडं काय करताय गावातल्या मैदानात खेळायचं सोडून? हा, कोपऱ्यात बसले दोघं जण. ए काय रे, ए लाल्या, काय काय रे, काय करताय इकडं? हा, पाहू दे मोबाईल, मोबाईल पाहू दे. कोण लावून दिले? कोण लावून दिलं?
हे लाल आहे.
हा, कोण लावून दिलं रे?
हे नाही नाही मी नाही, त्यांनी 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 लावलं.
हा, कोण लाव,
फोन त्याचा आहे.
त्यांनी मला फोन आणायला लावला. मला सांगत होता बाळा काका आणि रवी काका बघत होते म्हणे.
कोणी फोन दिला तुला? हा, चल चल घरी, तू पण चल.
नाही नाही नाही
हा,
नाही,
अरे वय का तुमचे व्हिडिओ पाहिजे? हा, कोण सांगितलं तुम्हाला पाहायला? कुठं पाहिलंय?
ते बाळ काका आणि रवी काका पाहत होते काय ते खालच्या रानात.
कुठं? पाहायला रवायचा आणि बाळायचा ना. हा, अरे त्यांनी गु खायला, मग तुम्ही पण गु खाशाल का? हा, काय कळतं का नाही काय बघायचं काय नाही? अरे आपलं वय काय, तुमचं शाळेत जायचं वय आहे ना? हा, मग शाळेत जायला पाहिजे, शिकायला पाहिजे. हा, हे व्हिडिओ पाहून काय करणार आहे तुम्ही? हा, बस एक बस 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 रे तू बस. अरे तुमचं शाळेत जायचं वय, हा, हे व्हिडिओ पाहायचं वय नाही तुमचं. तुमच्या एवढे होतो ना आम्ही, तेव्हा आम्ही काय काय करायचो, कुठं कुठं जायचो, लांब लांब खेळायला, मस्ती करायला. नका रे असे व्हिडिओ बघू. ह्या व्हिडिओने ना तुमचा काही फायदा होणार नाही. तुम्ही असे व्हिडिओ बघा ज्याने तुमचा फायदा झाला पाहिजे. या तुम्हाला माहिती आहे का, या व्हिडिओची जर तुम्हाला सवय लागली ना तर त्याचा तुमच्या शरीरावरती लय वाईट परिणाम होतो आणि ती सवय लवकर सुटत नाही. काय कळतं का मी काय म्हणतो तो? आता रव्या काका किंवा बाळू काका किंवा रव्या दादा बाळू दादा जे काही बघत असतील, त्यांच्याकडे जे काय बघते त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, ते नाही बघायचं. आपल्या फायद्याचं काय नेहमी ना ते घ्यायचं. आणि हे मोबाईलचा वापर अशा व्हिडिओसाठी नाही केला आहे ते. हा चांगला शोध आहे, त्याच्यावर गुगल आहे, गुगलमध्ये काय टाका तुम्हाला काही प्रश्न पडले असेल तर, 1 अधिक 1 किती, 2 अधिक 2 किती, चंद्रावर पहिलं पाऊल कोणी ठेवलं, याचे उत्तर सगळे तुम्हाला इथं मिळतील. ह्या गोष्टीसाठी मोबाईल वापरा, हे असे व्हिडिओ बघण्यासाठी मोबाईल नका रे वापरू. हा, कळलं का मी काय म्हणतोय? बघणार का परत असे व्हिडिओ?
नाही, सॉरी, आम्ही चुकलो.
नाही, चुकलो आम्ही.
आम्ही आता मोबाईलचा वापर फक्त चांगल्या गोष्टींसाठी करणार.
हा, मोबाईलचा वापर चांगल्या गोष्टीसाठी करायचा, कोणाला काही अडी अडचण आली त्याच्यासाठी मोबाईलचा वापर वापरायचा. असे व्हिडिओ पाहणं आजपासून बंद करायचं आणि कोणी बघत असेल तर पहिल्यांदा मला येऊन सांगायचं. हा, चला आता जा घरी जा आणि धरा मोबाईल धर.
चल, फोन नको आणत जाऊ रे आतापासून बरं का तू.
खरं तर आमच्याच पिढीचं चुकतंय रे. हे असल्या लहान मुलांसमोर असा आदर्श ठेवला तर कशी पिढी घडणार आहे पुढची? नाही नाही, रावण बाळाला जाऊन समजावलं पाहिजे असले व्हिडिओ बघणं बंद करा म्हणून.